स्पष्ट करावी. खरेदी विक्री संघात अर्ज भरताना तिथं मात्र इतर मागासवर्गीय. मला तुम्ही सगळे समजून सांगावं. आणि लोकसभेची निवडणूक म्हणलं की कोण, असं कसं? मग तिथं ओबीसी तर इथं ओबीसी, मग इथं लढाई कशाची आहे? अरे खऱ्या अर्थानं या बीड जिल्ह्याला गरज जात पात धर्माचं राजकारण करायची नाही. या मागासलेल्या बीड जिल्ह्याला गरज आहे विकासाच्या राजकारणाची, विकासाच्या मुद्द्याची. अरे या बीड जिल्ह्यातली 8 लाख हेक्टर जमीन आज जिरायत आहे, एक पीक घेऊ शकतं. आज या ठिकाणी जवळजवळ 70% या बीड जिल्ह्यातली मायबाप जनता ऊस तोडायला जाते. या बीड जिल्ह्याला सिंचनाची गरज आहे, या बीड जिल्ह्याला रेल्वेची गरज आहे, या बीड जिल्ह्याला मोठ्या उद्योगाची गरज आहे. आज मी या ठिकाणी ताईंना सांगेल, भैया म्हणले होते, भैयानी मला सांगितलं होतं याला अगोदरच ओळखून घ्या. ओळखून सुद्धा काही माणसं सांभाळावं लागते. मागच्या लोकसभेला तुमच्या दारातही घेऊन आलो होतो. म्हणून माझ्या आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की या निवडणुकीत दोन नेतृत्वात फरक करा. आज एक जणांनी मला चिठ्ठी दाखवली, मी आता आज शेवटची सभा आहे, कदाचित एक दिवस जर जास्त असता तर मागच्या 10 वर्षात आणि ताई आपण पालकमंत्री असताना या बीड जिल्ह्याचा रस्त्याचा आणि सर्वांगीण विकास जेवढा केला त्याच्यात सर्वाधिक कॉन्ट्रॅक्ट कुणाला मिळाले? संतोषराव. आणि ते म्हणते बीड जिल्ह्याचा 10 वर्षात विकासच केला नाही. अरे लेख्या, तुझ्या कंपनीवर हजारो कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट त्या 10 वर्षात आहेत. आज ती परिस्थिती आहे. म्हणून आज मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करतोय, आपण सर्वजण छत्रपती उदयन महाराजांना ऐकायला या ठिकाणी आलात, पंकजाताईंना आपल्याला ऐकायचं आहे. मी आपल्याला एकच विनंती हात जोडून कळकळीची करतोय. एकीकडे देशाला विचारलं तर अख्खा देश सांगतोय की तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कोण कोण होणार? मग जर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री मोदी होणार असतील तर आपल्याला सुद्धा मोदी साहेबांच्या पाठीमाग आपल्या ताईला खासदार म्हणून खंबीरपणानं पाठवावं लागेल. आणि आपल्या बीड जिल्ह्याचा विकास काय असतो हे मागासलेपण दूर करायचं असेल, या जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून पुसायची असेल तर आता विकासाचं राजकारण केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हात जोडून माझी विनंती आहे, 13 तारखेला आपली लेक अनुक्रमांक 1 पंकजा गोपीनाथ मुंडे, चिन्ह कमळ, समोरचं बटन दाबा आणि अभूतपूर्व ऐतिहासिक मताने ताईंचा विजय करा ही कळकळीची विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आदरणीय पंकजाताईंना विनंती करतो की आपण आजच्या या सभेला संबोधित करावं.
तुमची एक कविता होईपर्यंत माझे दोन चार वाक्य भाषण होईल म्हणून मी आले. नमस्कार. केज मतदारसंघातील जनता, एक मिनिट त्यांना दे. आज केज मतदारसंघाच्या या सभेला लोकसभेची बीडची अधिकृत उमेदवार, महायुतीचे उमेदवार म्हणून मी नम्रपणे आपल्या समोर हात जोडून उभी आहे. आपण सर्व येणाऱ्या 13 तारखेला मला मोठ्या मताधिक्याने विजयी करून दिल्लीला पाठवावं ही नम्र नम्र विनंती आहे. आज महात्मा बसवेश्वरांच्या मिरवणुकीमुळे आपण आवर्जून हा कार्यक्रम या वेळेला घेतलेला आहे. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होते. छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राचं सौंदर्य अबाधित राखण्यासाठी आता आपल्या सर्वांना येणाऱ्या 13 तारखेला चमत्कार करून दाखवायचा आहे. चमत्कार हा आहे की विजय तर माझा निश्चित आहे, पण तो सन्मानजनक विजय करायचा आहे. सन्मान कुणाचा? तर सन्मान या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेचा, या बीड जिल्ह्याच्या आतापर्यंत केलेल्या आगळ्या वेगळ्या पण यशाच्या आणि विकासाच्या पारड्यात पडणाऱ्या निर्णयाचा सन्मान, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा सन्मान, नितीनजी गडकरींना सन्मान, सर्वात लाडके माझ्या आयुष्यामध्ये ज्यांना मी खरंच मनापासून खूप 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 मानते ते माझे बंधू छत्रपती उदयनराजे भोसले यांचा. त्यांची प्रकृती ठीक नसताना देखील ते आज आवर्जून आपल्या बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी आलेत. तुम्ही म्हणताल ताईंनी भाषणच सुरू केलं, पण मी त्या विषयाकडे वळत होते. मंचावर सर्वच जण विराजमान आहेत आणि या सर्वांची नावं घेण्यासाठी मी आपल्या हात जोडून क्षमा मागते, कारण वेळ झालेला आहे. मला परळीची पण सभा करायची आहे आणि त्यामुळे मी जास्त वेळ त्याचा घेणार नाही. मी एवढंच सांगेन की पालकमंत्री म्हणून मी खरंच पालकाची भूमिका बजावली होती, होती की नाही?
मी काम केलं की नाही? जे या बीड जिल्ह्यामध्ये 75 वर्षात झालं नाही ते तुमच्या लेकीने 5 वर्षात करून दाखवलं की नाही? पंकजा मुंडेंनी केलं नाही, ते ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडेंनी केलं. ते पंकजा मुंडेंनी केलं नाही, ते पालकमंत्री पंकजा मुंडेंनी केलं. जलसंधारण मंत्री पंकजा मुंडेंनी केलं आणि ते काम तुमच्या खासदार प्रीतम मुंडेंनी केलं. आज आम्ही काम करत असताना जे रेल्वे 75 वर्षात झाली नाही ती रेल्वे फक्त 12% शिल्लक आहे, 18% शिल्लक काम आहे, 99% जमीन अधिग्रहित झाली तरीही आपल्याला समोरचे उमेदवार म्हणतात विकास झाला नाही. धनुभाऊंनी सांगितलं, मी कधीच कॉन्ट्रॅक्टर भानगडीत पडत नाही. टेंडर कॉन्ट्रॅक्टर मला नॅशनल हायवेचे कोणते काम कोण करत होतं कधी माहित नाही, ते काळे का गोरे. नितीनजी गडकरींनी एक बैठक घेतली होती आणि सांगितलं देशामध्ये या दोन बहिणींचा कॉन्ट्रॅक्टरला कधीच त्रास झाला नाही. म्हणले ते कॉन्ट्रॅक्टर नेहमी म्हणतात की या दोन बहिणी विचारतच नाही, आम्ही फक्त क्वालिटीच्या कामाचा विचार करतो. मग आम्ही सगळ्या गोष्टीत क्वालिटी देतो, विकास करतो, राज्य करत असताना नम्रपणे वागतो, सगळ्या लोकांशी मिळून मिसळून वागतो, भेदभाव करत नाही, सकाळी उठल्यापासून मध्यरात्रीपर्यंत कष्ट करतो. हे सगळं करत असताना या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांड्यापर्यंत रस्ते विकास देत असताना, या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात 25-15च्या माध्यमातून काम करत असताना, जलयुक्त शिवाराचे बंधारे बांधत असताना, हा दुष्काळ मुक्त जिल्हा करण्यासाठी, टँकर मुक्त जिल्हा ठेवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत असताना मला सांगा, मी कधी चुकले का? मी कधी भेदभाव केला का? एखाद्याला बोलता आलं नसेल, एखाद्याचा फोन खरंच उचलला गेला नसेल, कारण बिना कामाचेच लोक फोनवर सतत अवेलेबल असतात, ज्याला काम असतं, बैठक असते, त्याच्याबद्दल मी क्षमा मागते. एखाद्याचं बोलणं झालं नसेल, एखाद्याच्या कदाचित मी लग्नाला पोहोचू शकले नसेल, एखाद्याच्या घरी मी नाही जाऊ शकले असेल, पण ते सगळं 100% प्रीतमताईंनी पूर्ण केलेलं आहे. कुठेही गेलं तर लोक सांगतात इथं कोणी वारलंय, प्रीतमताई येऊन गेल्या, इथं लग्नाला येऊन गेल्या, सप्त्याला येऊन गेल्या. गाठी भेटी आणि संपर्कामध्ये मी प्रीतमताईची बरोबरी कधीच करू शकणार नाही. पण विकास काम करत असताना मी प्रत्येक क्षण विकासाचा हा तुमच्या समर्पित केला, कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला. विकास करत असताना झपाटल्यासारखा मी विकास केला, कारण 6व्या दिवशी शपथ घेतल्यानंतर माझा बाप या दिवशी सत्कार करायला येणार असणारा माझा बाप, त्याला ह्या हाताने मला अग्नी द्यावा लागला, म्हणून मी झपाटल्यासारखा विकास केला. विकासाला मतं असते तर मी कशाला घरी बसले असते? अफवांना मत आहेत, गैरसमजाला मत आहेत, खोट्या बातम्यांना मत आहेत, न्यूज चॅनलनी लावले, वृत्तपत्रांनी लावलेल्या कुठल्याही बातमीवरून जे मत बनतं त्याला मत आहे. पण मला सांगा, मी ग्रामीण विकास मंत्री होते, ग्रामपंचायत विरोधात माझ्या 50% तरी असतील, पण कुणाला मी सस्पेंड ग्रामपंचायतचा सदस्य करायचं कधीतरी पाप केलं का?
मी ज्या खात्याचे समोरचे उमेदवार सभापती होते त्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं. शिक्षकांनाच माहिती आहे की किती त्यांची पिळवणूक झाली. 15-15, 20-20 लाख रुपये बदलीला लागत होते. या पंकजा मुंडेंनी एका बटनावर बदल्या आणून ठेवल्या सर्व जाती धर्माच्या शिक्षकांना. फुकट एका बटनावर या शिक्षकांचे संसार वाचवले. 750 कोटी राजे पगार थकीत होता, एका बटनावर तो पगार झाला. आता मला विचार करा, 15 लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या 750 कोटीवर मला माहित पण नाही काय टक्केवारी असते, विचारू कुणाला तरी खाणाऱ्याला. परंतु हे जर मला गोड वाटले नसते का? माझं घर भरून ठेवलं असतं, मला गोड वाटलं नसतं का? काय काम नाही केलं? अरे किती विमा घेतला रे तुम्ही? 992 कोटी. हे टोपीवाले सगळे शेतकरी आहेत का नाही दादा? किती विमा दिला? किती दिला विमा? 292 कोटी. मला मोदीजींच्या हस्ते पुरस्कार मिळाला. विमा, अनुदान, डीसीसी बँक 500 कोटी लॉस मधली बँक मी तोट्यातली बँक नफ्यात आणून चालवली. पण राजकारणाने सगळं घालवलं. या राजकारणामुळे आपण 5 वर्ष पाहिलंय. पंकजाताई स्वतः मुख्य पदावर नसताना, खरं सांगा माझं नुकसान झालं का तुमचं? खरं सांगा, खरं सांगा, हृदयावर हात ठेवून सांगा, माझं काही नुकसान नाही झालं. माझ्या जीवनामध्ये आता नुकसान व्हायचं काही राहिलंच नाही बरं का. माझ्या आयुष्यात आता काही नुकसान व्हायचं राहिलेलं नाही. जगातले जेवढे नुकसान असतात ते सगळे माझे झालेले आहेत. माझ्या कारखान्याला एवढ्या अडचणींचा सामना करावा लागला, माझा कारखाना बंद झालेला आहे, याला हिनवण्यापलीकडे उमेदवाराकडे दुसरा मुद्दा नाही. पण मी वचन देते, या दसऱ्याला मी बॉयलर पेटवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मी ऊस नेणार आहे. कारखाना बंद झाला असेल नुकसानीत तरी काटा मारून गरीबाचे पैसे खाल्ले नाही. अरे हे देणं आहे चंटीचं, हे देणं आहे. खूप कारस्थानाला सामोरे गेली आहे तुमची लेक. सगळं जे काय आहे 1 रुपयाने माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये 2.5 कोटी होते. मागच्या 3-2 वर्षापूर्वी माझ्या अकाउंटमधून पगार केलाय. मी कागद दाखवते. स्वतःच्या अकाउंटमधून कारखान्याच्या, सहकारी कारखान्याच्या वॉचमनचे पगार करणारी ही एकटीच लेक असेल. कधीच मी पैसा हे माझ्यासाठी मूळच नाही. त्या माझ्या लेकराला अरे म्हणला मी सांगितलं, या ऊसतोड कामगारांनी माझ्यासाठी 11 कोटी जमा केले, तुम्ही माझ्यावर कर्ज केलं. मी आर्यमनला सांगितलं, तुझ्या आधी त्यांचा अधिकार माझ्यावर आहे, तुझ्या आधी हे लोक, हे लेकरं यांचं जीवन बदलणं माझं कर्तव्य आहे. मला लोकसभेला जायचंय अशी काही मी कुठे अर्ज घेऊन गेले नव्हते उमेदवारी मागायला 10 ठिकाणी. मला माझ्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे मी उभी राहिले. माझी इच्छा होती प्रीतमताईची हॅट्रिक व्हावी, पण मला माहित नाही नियतीची काय इच्छा होती. राजे, 4 तारखेला मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार मी केलाय. तुम्ही होता तो. काय तुमचं माझं मागच्या जन्मीचं रक्ताचं नातं आहे मला माहित नाही, नेहमी धावून येता. त्या दिवशी माझी आई गळा पडून पहिल्यांदा कोणाच्या रडली असेल तर लेक म्हणून ज्याच्यावर प्रेम केलं त्या आमच्या राजेंच्या गळा पडून माझी आई लातूरच्या वर, आणि पूर्ण वेळ माझ्या आईला खांद्याला धरून जर कोणी आणलं असेल अंतिम संस्काराच्या जागेवर तर या राजा माणसाने, मनाच्या राजा माणसाने आणलेलं आहे. हे सगळं आपण आपल्या डोळ्याने पाहिलं. धनुभाऊ, मागच्या वेळी माझ्या विरोधात तुम्ही प्रचार करत होतात, आज तुम्ही माझ्या बाजूने आलात, किती शांत झाले माझ्या डोक्याला. हे सगळे विरोधात प्रचार करणारे लोक आज माझा प्रचार करतायत. पण राजे, काही लोक त्या क्षणी ज्या दिवशी बाबा गेले त्यापासून आजपर्यंत जशाला तसेच आज माझ्या बरोबर आहेत. त्यांच्यासाठी मला काम करायचंय. 5 वर्ष मी तुमचं काम केलं, जात पात पाहिली नाही. काय पात काय प्रचार चाललाय? काय अफिडेव्हिट करून दिले का समोरच्या उमेदवारांनी? मग त्याला कसे मतं पडतील आणि मला का नाही पडत? मी गेलो का कुठल्या मंचावर जातीच्या? दिला का शिवाय मी कोणाला? नाही. अरे पण तुम्ही तर राजकारणामधून निवृत्त किंवा बाजूला राहायचं ठरवलंय. हळूहळू हा प्रचार कधी कधी मला वाटायला ह्या समोरच्या उमेदवाराच्या पारड्यात पडण्याचा प्रयत्न चाललाय का काय? का मतदान नाही करायचं? अनेक लोकांनी काही लोकांना या राज्यामध्ये सतत निवडून दिलंय. मग काही लोकांनी एखाद्या वेळी सत्तेत झालं तर काय बिघडतंय? अनेक राज्यामध्ये मी खासदारांच्या प्रचाराला गेले, सर्व मराठा समाजाचे खासदार आहेत. ताई तुम्ही आला तर सीट पक्की म्हणतात, मग एखाद्या मराठा समाजाच्या वर्गाने या खासदाराला बनवलं तर काय बिघडलं? ज्याला ज्याला आतापर्यंत मंचावर एकही माणूस असा नाही ज्याला पहिल्यांदा गुलाल मुंडे साहेबांनी लावला नाही. तो मी उपकार काढू शकत नाही, माझी तेवढी पात्रता नाही, माझं बोलणं काम पण नाही. पण जात पात धर्म हे कधी होतं? पहिले पक्ष होते, काँग्रेस आणि भाजपची लढाई होती, राष्ट्रवादी आणि भाजपची लढाई होती. कोणीही मग गडकरी सारखा माणूस सुद्धा देशाचा एवढा मोठा मंत्री होऊन एवढा विकास केला, जातपात पाहिजे असती तर कसं झालं असतं? या देशामध्ये दोनच खासदार होते भारतीय जनता पार्टीचे, सर्वांना बरोबर घेऊन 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 आज सगळ्यात मोठी पार्टी जगातली झाली आहे. आज आमच्या या पार्टीमध्ये मला कळत नाही की पार्टीची आणि विचारधारेंची निवडणूक कधी जातीवर गेली. आम्ही यांना खासदार केलं, आम्ही त्यांना आमदार केलं असं बोलायला लोक कधी लागली? लोकांनी गुणांवर निवडून द्यावं, जातीवर निवडून द्यायचं नाही. माझ्याही लोकांनी नाही द्यायचं. माझ्या ज्या समाजात माझा जन्म झाला, मुंडे साहेबांचा झाला, त्या समाजात 10 लोक नेते झाले असतील, पण का मुंडे साहेब एवढे लोकांच्या हृदयात राहिले? त्यांच्या गुणांमुळे. जर मी आहे, प्रीतम आहे, धनु, आम्ही सगळे एका मंचावर आहे, पण काय असं वेगळं आहे प्रत्येकामध्ये? का माझ्यावर जास्त काकांवर तुमचं प्रेम असेल, कोणाचं प्रीतम ताईवर असेल, कोणाचं धनु, का आपल्या आपल्या गुणांवर प्रेम असतं. 5 वर्ष कुठल्याही पदावर नसताना देखील एकही माणूस मला सोडून गेला नाही. का? कारण मी कुणाची रुपया चहाच्या कपात सुद्धा मिळली नाही. मी कधी, आता आमचे कर्ते वकील आले, थोडे रुसले होते ते आणि पुन्हा ते आरक्षणाच्या चळवळीत पुढे गेले होते एकदम. हे सगळे त्यांची टीम आली आहे. त्यांनी म्हणले, ताई काल रात्री म्हणले आम्हाला तुमच्यावर काम करायचं, आम्ही मुंडे परिवाराशिवाय कुठेही काम करू शकत नाही ताई. आम्हाला वाटलं होतं काहीतरी वचन समोरचा उमेदवार देईल, त्यांचे नेते देतील ताई, पण त्यांनी तर आम्हाला काहीच वचन नाही दिलं. मग ते आरक्षणाच्या मुद्द्यावर मत मागलं नाही तर जातीच्या मागत असेल तर आम्हाला जेव्हा आमचा ऊस जाळावा लागला होता तेव्हा आमच्या मुंडे साहेबांनी आमचा ऊस नेला होता. ताई तुम्ही फक्त कारखाना सुरू करा. हो आम्ही करू. आता आडसकर साहेब आहेत मंचावर, साहेब म्हणते मी, आमचे संभाजी पाटील आहेत, सॉरी मला वेळ घालवायचा नव्हता, मी आपलं मुद्द्याला सुरू केलं. हे सगळे प्रचारासाठी माझ्या आलेले आहेत. आमचे उमेदवार राहिलेले आमचे किरण पाटील विधान परिषदला उभे होते, त्यांच्यासाठी मी पूर्ण विधान परिषदला प्रचार केला, ते आज याच मंचावर आहेत. काय केलं मी त्यावेळी, काय केलं नाही का म्हणलं पाटील उभे आहेत म्हणून प्रचार नाही करायचा असं थोडीच आहे. संभाजी पाटील यांच्या मातोश्रीला पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं. संभाजी पाटील यांना काँग्रेसमधून आणून पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं. युवा मोर्चाचा अध्यक्ष केलं. खूप माया लावली या परिवाराला. हे सगळं कसं झालंय असं, हे व्हायला नाही पाहिजे. मला तर आता प्रचार एवढ्या पातळीवर घसरला की एका माणसाने तर सांगितलं की या मतदारसंघाच्या दक्षिणेला परळी आणि दक्षिणेला परळी म्हणजे परळी लंका आहे. मी शूर्पणखा आहे म्हणे. मी शूर्पणखा आहे, मी शूर्पणखा आहे, राक्षस आहे मी. काय केलं मी असं? हे शब्द, तुमची भाषा ही आम्हाला बोलायची, तुच्छ बोलायची. कोणत्या माझ्या मराठा बांधवांनी सांगा मी शूर्पणखा आहे? ही बोलायची पद्धत आहे तुमच्या लेकी आहेत घरामध्ये, नाती आहेत, या माझ्या मावल्या बसल्यात, ही भाषा आहे तुमची. अरे तुम्ही विसरलात, या देशाच्या दक्षिणेला लंका म्हणणाऱ्यांनो तुम्हाला लंका दिसते कारण तुमच्यामध्ये रावण आहे. या देशाच्या दक्षिणेला काशी आहे, काशी, काशी विश्वनाथ आहे. त्या काशी विश्वनाथाच्या अंगणात अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे. मला तुमच्या अन्नपूर्णेची भूमिका बनवायची आहे. मला जर आलं तर तुमच्या दारात लक्ष्मी म्हणूनच यायचं आहे. मी काही अवलक्षण करणारे माणूस नाही. मी जिथे जाईन तिथे विकासच करेन. पण काय ही पद्धत आहे? माझ्या बापाचा 40 वर्ष राजकारणात झिजले, पण कुणाला एकेरी शब्दाने बोलले नाही. अजूनही मी समोरच्या उमेदवाराला कधी एकेरी शब्दाने, लोक काही टीका करून मी कधी माझ्या शत्रूवर देखील टीका केली नाही. कधी मी कुणावर हिनवलं नाही, जातीवाचक बोलले नाही. हे सगळं तुम्हाला डोळ्याला दिसत नाही. या बीड जिल्ह्याच्या विकासाला मातीमोल करण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते तुम्ही करू नाही दिलं पाहिजे. मी निवडूनच येणार आहे. ज्यांना मत नाही द्यायचे सांगितले त्यांचे मत नाही मिळाले तरी निवडून येणार आहे. पण माझी इच्छा आहे की माझ्या गुलाल लावलेल्या यात्रेमध्ये, माझ्या मिरवणुकीमध्ये सर्वजण आनंदाने गुलाल लावून यावे. तेव्हाही छत्रपती तुम्हालाच आम्ही गुलाल लावून बोलवू. त्याच्या आधी आम्हाला तुमचा निकाल आजच पक्का झालाय, तुम्ही खासदार झालेच आहेत. आता मी दिल्लीला तुमच्या बरोबर आहे आणि तुमच्या पत्नी माझ्या फार खास मैत्रीण आहेत, त्यामुळे त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे. मी म्हणलं मी दिल्लीला येणार आहे आणि मग भावाला मी खूप म्हणजे हक्काने म्हणणार आहे, हे खा ते प्या. सकाळपासून पाणी नाही पिलं होतं त्यांनी. ते म्हणले ताई तुम्हाला बघितलं माझं पोट भरलं, तुमचा विजय बघितला माझं पोट भरलं. मी मनाने नाही सांगायले, हे आज आले तसं दर निवडणुकीला राजे येतात साहेबांपासून, ही परंपरा आहे. अरे त्यांच्या घरात मी गेले, छत्रपतींच्या मंदिरात माझ्या हाताने त्यांनी देवाची पूजा केली. कुठल्या जगात बीड जिल्ह्याचे लोक. अरे माझ्या राजांच्या मी महालात गेले तर त्या एका भिंतीवर गोपीनाथ मुंडेचा फोटो लावलेला आहे त्यांच्या सोबत. अरे हेच खरे छत्रपतींचे विचार आहेत. छत्रपतींचे हेच खरे विचार घेऊन जे इथे आले ते आम्ही सगळ्या जाती धर्माचे माणसं आहेत.